करायचा होता अंडा घोटाळा, पण माझ्यासोबतच झाला गडबड घोटाळा. झालं असं की अंडी दुकानातनं आणली आणि पिशवी एका साईडला ठेवली. कधी जाऊन माझ्या बाळाने त्या पिशवीला हात लावला आणि त्याच्यातल्या अंड्यांना धक्के दिले आणि त्या अंड्यांना तडे गेले. 2-3 अंडी अशी झालेली की त्याचे तडे गेले, ते उकडू शकत नव्हते. मग आता उकडून अंड्याचा घोटाळा करणं काही पॉसिबल नव्हतं. त्यामुळं काय केलं, फुटलेली अंडी 3 होती ती एका वाटीमध्ये काढून घेतली आणि मग त्यानंतर कांदा, टॅमॅटो, आलं, लसूणची एक पेस्ट करून घेतली, कच्चंच न भाजता. मग तेल ओतलं, त्याच्यामध्ये कांदा, टॅमॅटो, आलं, लसूणची पेस्ट घालून घेतली, छान भाजून घेतली तेलामध्ये आणि त्याच्यामध्ये मग लाल तिखट आणि अंडाकरी मसाला घालून घेतला आणि आवश्यक आहे तेवढं 2 वाट्या 3 वाट्या पाणी ओतून घेतलं आणि उकळी आल्यानंतर पाण्याला त्याच्यामध्ये फुटलेली अंडी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे घालून घेतली आणि अंडी न हलवता अशीच शिजवून दिली आणि मस्त असा फुटलेला अंड्यांचा घोटाळा तयार झाला. वरून कोथिंबीर टाकली, मीठ टाकलं आणि मस्त आपली अंडाकरी तयार झाली. मग कशी वाटली ही झटपट रेसिपी नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. चला तर मग खाऊन घ्या.